नवरा बायकोचं संभाषण, संतांची परंपरा. आवली म्हणते, मालक एक पत्नी अन्न अन्न करता मेली. हा, पोटाला अन्न नाही, चिमणीचं पोट भरेल एवढं धान्य नाही, कामधंदा करा ना. दिनरजनी आचे धंदा, गोविंदाचे पवाडी, गोविंद आसनी गोविंद शयनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मानी. बस, दुसरं काहीच करायचं नाही. गावातल्या एका मोठ्या शेटनं, सावकारानं या नवरा बायकोचं चोरून ऐकलं. घरी आला. तुकोबा काय जय हरी. गळ्यात माळ, कपाळाला गंध, डोक्याला पगडी, अंगावर अठरा ठिकाणी फाटलेलं धोतर, बारा बंदी नेसला, खांद्यावर विना, दगडाचे टाळ, कोण त्याचा भाव. काशीला निघालो मी. बर, मग मला कळालं तुमची गरीब आहे, नाईलाज आहे. एक वेळ श्रीमंत होता तुम्ही, कल्पना आहे मला. बेचाळीस लाखाची जागीरदारी होती तुमची. हा, सव्वा क्विंटल सोन्याच्या पलंगावरती झोपणारी आवली आज एका गरीबाची बायको झाली म्हण. हा तुकोबा, मी सावकार आहे गावातला. तुमच्या घरी बसायला फाटकं पोतं नसतं तरी देव तुमच्या घरी येतो. आमच्या घरी सोन्याचा धूर निघतो तरी आमच्याकडे देव येत नाही. तुमचं काय धड भलं करायचं असलं तर मला सांगा बरं. आणि एक करू का, काहीतरी कामधंदा तुम्हाला देतो, फुकटचं दिलेलं पचत नाही, कष्टाचं देतो. कष्टाचं कसं कसं द्याल? दर महिन्याला द्याल का तीन महिन्याला द्याल का तीन हप्ते एकदम द्याल? असं नाही जमणार. मग वीस तारखेच्या आधी द्याल का? तसंही नाही. मग बाजरी काढायला आली तुकोबा, बाजरी शेतात, आमच्या शेताची राखण करा. तुम्ही जर राखण व्यवस्थित केली तर दोन पोती तुम्हाला आणि उरलेलं सगळं धान्य आम्हाला. मंजूर झालं. पंधरा दिवस लागतील, व्यवस्थित राखण करा. असं करा, देवळात जे जाऊन भामचंद्रावर घोराडेश्वरावर जाऊन भजन करता न पेक्षा आमच्या शेताच्या बांधावर भजन करा. ते म्हणले काय हरकत आहे, भामचंद्रावर जाण्यापेक्षा तुमच्या शेतात तर तुमच्या शेतात, काय फरक पडतो साधूला? जळी स्थळी काष्टी पाषाणी आहे वनमाळी, जेथे तेथे आम्ही संत आहोत. महाराजांनी बाराबंदी घातली, फाटलेलं धोतर, तुटलेला विना, बहुतेक हा स्वतः काय कोणाच चिकटपट्ट्या लावलेला. बांधावर पोचले. ताल होती मोठी, जुन्या काळात ताली होत्या, पाहिल्यात का? हात वर करा बरं. मोठे मोठे बांध कुणी कुणी पाहिलेत? अरे घ्या ना हात वर. तुम्ही काय अखिल भारतीय बांधकोर संघटनेचे अध्यक्ष आहात का? ह्याचा बांधकोर, त्याचा बांधकोर. मोठ्या ताली, बैलगाडी जायची.
निघाली बैलगाडी. बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव, काम क्रोधा दोन्ही बैल जुंपुनी, विषयाची शिवाळ खांद्यावर घेऊनी, देहाक्षेत्र नांगराव, बैलाला वडी लाव. अशा जुने गाणी होती बघा. चल र सर्जा चल र राजा, बिगी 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 डौला न डौला न, गौ मोटवच गाणं, ही काळी आई धन धन देई, जोडते मनाची नाती आमची माती. होत की नाही असं? आता काय नाही, आता एकच गाणं वाजतं, पाटलाचा नावी ठेवल ती मिशा होत्या, पाटील सांगल ती पूर्व दिशा होती. आता अख्खं गाव पाटला बरोबर भांडायला लागतं. मला माफ करा, गरीबाच्या बाया नाचायच्या आणि पाटलं वाड्यावर बोलून आनंद घ्यायचे. आता पाटलाच्या बाया नाचायला लागल्या आणि गरीबाची पोरं दोनशे एकोणचाळीसचा रिचार्ज टाकून झूम करून बघायला लागली. जेवढ्या काय महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत त्या सध्या पाटलिनीच आहेत हो. ध्यानात राहू द्या, हा महाराष्ट्र नाचणाऱ्या पाटलिनीचा नाही, हा महाराष्ट्र भारताच्या राष्ट्रपती होणाऱ्या प्रतिभाताई पाटलांचा आहे, हे आम्हाला जाणीवपूर्वक माहिती असावं. खांद्यावरनं ओढणी खाली आली तर पुरी पुढे येत नव्हती. सध्या नाईट आउटचा जमाना आहे. सध्या जी काय पुणे जिल्ह्यात प्रकरणं घडली ना, रात्रीच्या अंधारातच घडली महाराज. दुर्घटना झाल्या रात्रीच्या अंधारातच झाल्या. खांद्यावरनं ओढणी खाली आली तर पोरींना करमत नसायचं. आता क्रॉप टॉपचा जमाना आहे. ओढणी घेणं म्हणजे गावंढळपणा वाटतो पोरींना. पण सांगा तुमच्या लेकीला, दिदा भलेही तुझ्या खांद्यावरच्या ओढणीची किंमत साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये असेल, पण ज्या दिवशी तू तुझ्या खांद्यावर ओढणी घेतेस ना, त्या दिवसापासून तुझ्या बापाची इज्जत करोडो रुपयाची झाल्याशिवाय राहत नाही. एवढी किंमत आहे त्या ओढणीला. संस्कार होते हो. जमाना बदलला. चांगल्याला माणसं जवळ करत नाही, वाईटाला चटकन जवळ करतात. काय गंमत आहे, चांगल्या माणसाला खरंच लोक दूर लोटतात हो. वाईट आहे ना तेवढं चटकन आकळतात, जवळ करतात. तुकोबारायांना तरी जवळ कशी करतील लोक? महाराजांनी बैलगाडी जुंपली, दोन बैल ती मरायला लागलेली. शेतात पोहोचले, बैलगाडी सोडली, दावी टाकली. बैलगाडी पाहिली का? आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्ही रडायला लागलो की आमचं म्हातारं बैलगाडीत बसवायचं. आता तुमच्या पोराला तुमच्या हातात मोबाईल द्यावा लागतो, त्याला नाही इलाज. रात्रीच्या कीर्तनात एक बाई बसली होती, तिच्या मांडीवर लेकरू होतं आणि ते रडू लागलं. मी तिला म्हणलं, ताई रडू देऊ नका पोराला. ती म्हणली, काय करू महाराज, इथं आल्यापासून एअरटेलला रेंजच नाही हो. धन्य माता पिता तयाचे.
ते संस्कार निघून गेले. तारुण्य, सत्ता आणि संपत्ती या तीन गोष्टी लवकरात लवकर पोराला देऊ नका महाराज. जोपर्यंत तुमचं पोरग स्वतःच्या पायावर उभा राहत नाही, जोपर्यंत तुमची पोरगी स्वतः दोन रुपये कमवत नाही, तोपर्यंत त्याला सांगू नका तुमची प्रॉपर्टी किती आहे. ज्या दिवशी त्याला कळेल ना त्या दिवशी कॉलर उडवत फिरतं गावातनं. रोड टच आहे म्हणतो, दोन एकर रोड टच. मग वाट कशाची बघतो? अण्णा मरायची, अण्णा मेल्यावर बॅनर लावून विकणार, गावठाण प्लॉट विकणे आहेत. हे ध्यानात राहू द्या. तारुण्य, सत्ता आणि संपत्ती या तीन गोष्टी पूजा खेडकर नावाच्या पुरीला एकत्र भेटल्या, घरदार कामाला लावलं तिनं. तारुण्य, सत्ता आणि संपत्ती या तीन गोष्टी विशाल अग्रवाल नावाच्या बिल्डरच्या पोराला एकत्र मिळाल्या, त्या वेदांतनं घरदार कामाला लावलं सध्या. म्हणून विनंती आहे पाया पडून, तारुण्य, सत्ता आणि संपत्ती शक्यतो लवकरात लवकर पोराला देऊ नका. पाचवीत गेला की त्याला मोबाईल लागतो, आठवी नववीत गेला की त्याला स्प्लेंडर लागते आरसं काढून, अकरावीत गेला की त्याला बुलेट पाहिजे, फर्स्ट इयरला गेला की त्याला हंटर लागते. हंटरनं मारा पण देऊ नका. श्रीमंती काय दावायची गोष्ट आहे? दोन गोष्टी आपल्या घरातल्या कधीही जगाला कळून येत, आपल्यावर झालेलं कर्ज आणि आपल्याकडे आलेला पैसा. ही काय दावायची गोष्ट असते? वारकरी संप्रदाय भोग्याचा आहे, त्याग्याचा त्याग्याचा आहे, भोग्याचा नाही. सज्जनो ऐका, तुकोबारायांचं भजन हे देवाला आवडणार. टालीवरती बसले, संतांची परंपरा. झुळझुळ वारा वाहत होता, मंजूळ कोकिळ गात होती, दिवस मावळणार होता, सूर्य झाकला जाणार होता. पाखरं घरट्यात, लेकरं आईजवळ, महाराजांचं भजन रंगात आलेलं. महाराजांनी भजन करायला सुरुवात केली. विठ्ठल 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 बोलावा पहावा करावा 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 पहावा बोलावा. बहरलेल्या कणसांवरती पाखरं डोलत होती. एखादं पाखरू उडत उडत यायचं, कणसावरती बसायचं, वाऱ्यानं कणीस डोलायचं. इतकं डोलायचं, इतकं डोलायचं, जणू तुकोबारायांच्या भजनात तल्लीन व्हायचं. एक एक दाना टिपत होतं पाखरू, एक एक दाना टिपत होता पक्षी. त्या चिमण्या, ती पाखरं पाहू लागले एकमेकाकडे. आवाज कुठून येतो रे? म्हणे ते पहा, बांधावरती बसले. बोलावा पद्मासन घातलेलं, तालीवरती बसलेले, मऊ मऊ हरळी होती, गवत होतं, त्याच्यावरती आसनस्थ झालेले, ध्यान लावलेलं, खांद्यावरती विना, त्याच्या मंजूळ तारा छेडल्या जायच्या, स्वरझंकार निर्माण व्हायचा, त्यातून बाहेर पडणारा स्वर कानानं टिपला जायचा, ओठातून शब्द बाहेर पडायचे, भगवंताच्या काळजाला लागायचे. बोलावा पहावा. मिटलेल्या डोळ्यांनी वाटेने चालणारी माणसं ऐकत होती, घरी जायचं विसरली हो. पाखरं म्हणली, पहा ना बांधावरती कोण बसले, तुकोबा बसलेत. भजन रंगात आलं. कधी ऊन पडत होतं, कधी सावली होत होती, आता दिवस मावळणार होता. पाखरांचे थवेच्या थवे घरी निघाले, महाराजांचं भजन रंगलं. दोन चार पाखरे आली, म्हणली का रे दररोजच खातोले का, दररोजच जेवायला कधी जेवायला कधी जेवायला कधी, बारा वाजायच्या वाटा रोजच बघतो आपण, असं भजन असं कीर्तन ऐकायला मिळेल का? तो तुकाराम महाराज काय रोज येतील का? असं करा, जेवायचं तासभर लेट झालं तरी होऊ द्या, नाहीतरी खाल्लेत की कांदे पोहे मगाशी. बसा बरं ताट सगळे, सगळे पाखरं ताट बसले. काही पाखरं म्हणले जाळ करा त्या मोबाईलचा, जिंदगी गेली त्या व्हॉट्सअपमध्ये आणि इंस्टाग्राम मध्ये, परत आहेत का महाराज? ताट बसा बरं. ताट बसले हो पाखरं. पाखराचं सांगतो मी, पाखरांनो बोलावा, बोला बोला बोलावा पहावा बोलावा. मला आवाज पाहिजे बरं पाखरांनो तुमचा. काय भाग्यवान पाखरं होती माझ्याकडे पहा, चार दोन पाखरं उडून आली हो आणि महाराजांच्या मांडीवर बसली. काय भाग्यवान असतील पाखरं, ज्याला तुकाराम महाराजांची मांडी भेटली असेल. दोन चार पाखरं आली महाराजांच्या खांद्यावर, काही पाखरं महाराजांच्या विण्यावर. एका पाखरानं आपल्या पायाचा पंजा मारला तारेवर, स्वरझंकार आला. बोलावा पहावा. माझी विनंती आहे, आपला आवाज आपल्याला नाही आला तरी चालेल, तात्याच्या काळजापर्यंत पोहोचला पाहिजे. बोलावा देव होणं काय सोपं आहे? साधू होणं सोपं आहे? आपल्या काळजाची हाक देवापर्यंत जाणं तरी काय सोपं आहे? त्याला त्याचं व्हावं लागतं महाराज, त्याचं व्हावं लागतं तेव्हा ओठातनं शब्द बाहेर पडतो. बोलावा पहावा. मिटले डोळे पाखरांनी, डोळे मिटलेल्या पाखरांनी विचारलं, तुकोबा उघड्या डोळ्यांनी जग दिसतं, डोळे झाका विठ्ठल दिसत. झाकलेल्या डोळ्यांनी देव दिसतो महाराज. पंढरपुरातला पांडुरंग परमात्मा विटेवरती उभा राहिलेला सावळा असं कंकण, त्याला श्री विठ्ठल म्हणतात. कमरेवरती हात ठेवून उभा आहे तो. दर्शनाची बारी लागली लोकांची आणि महाराजांचं इकडं भजन पालीवर सुरू झालं. बोलावा पहावा करावा पहावा बोलावा पहावा करावा बोलावा विठ्ठल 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 बोलावा. पाखरं आली, महाराजांच्या खांद्यावर बसली, समोर बसली. महाराजांनी डोळे उघडले. काय असतं बघा, रक्ताची नाती शक्यतो धोकाच देतात महाराज. मी एक वाक्य नेहमीच सांगतो, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, वाचा सांगून जातो माणूस कसा आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, विश्वास सांगून जातो घरातला जोडीदार कसा आहे, आणि आयुष्यात आलेली वाईट वेळ शिकवून जाते आपला आणि परक कोण आहे. एका पाखराला हातावरती घेतलं, काही पाखरं मनगटावरती बसली. पाखरांनो, लेका माझ्या भावकीतल्या लोकांनी सुद्धा पाठ फिरवली, बाहेर काढलं रे घरातून मला. आपल्या गावातल्या पाटलानं त्रास दिला, माझ्या भावकीतल्या लोकांनी सुद्धा कधी भजनाला आले नाहीत रे. माझ्या वस्तीवरचे लोक, गावातले लोक सुद्धा कधी माझ्या भजनाला नाहीत. तुम्ही पाखरं आहात, तुम्ही काय जातीचे गोतीचे, काय तुमचा माझा संबंध आहे, पण माझं भजन करायला आला, आता तुम्ही माझे सोयरे आहात, या बरं, या हातावरती या, आपण भजन करू. बोलावा पहावा. महाराजांना असा मंडप नव्हता, महाराजांना असा साऊंड नव्हता, पण पाखरं बाजून जमली आणि महाराजांचं भजन सुरू झालं. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. म्हणा सोयरे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, येणे सुखे रुचे एकांताचा वास. थांबा, मी सांगितल्यावर वाट नाही गुण दोष अंगा येत, नाही गुण दोष. बसलेले हात वर घ्या सर्वांचे एक साथ. वाढवा टाळी. आकाश मंडप पृथ्वी आसन. पाखरं म्हणले आता घरी कशाला जाता, बॅगा घेऊन या आपल्या. तसे बी रस्त्याने सतरा बारा चेक करतात, या घेऊन इकडं या. एक सांग का, माणसाला जात असते, माणसाला धर्म राहतो, माणसाला जात पात सगळ्या गोष्टी आहेत. साधूला संताला जात पात धर्म नाही महाराज. साधू कोण्या जातीचा नसतो, तो वारकरी संप्रदायाच्या मातीचा असतो. हे कधी विसरू नका. आपण वाटून घेतलं जाती धर्म, ह्यो त्या पक्षाचा, तो त्या पक्षाचा, ह्यो त्या पार्टीचा, तो त्या पार्टीचा, तो माळ्याचा, तो वंजाऱ्याचा, तो धनगराचा, तो मराठ्याचा, तो हिंदू, तो मुस्लिम. आपण वाटल्या जाती महाराज. एक वाक्य सांगतो, जरा कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये जर भारताला आणि महाराष्ट्राला विभागत असाल तर माझं सांगणं आहे तुम्हाला, दररोज पहाटे सूर्य उगवतो, त्याचा रंग भगवा आहे, तो स्वतःला कधी हिंदू म्हणवत नाही.
निळाशार समुद्र सगळ्या जगाला पाणी पोहोचवण्याचंच काम करतो. तो समुद्र स्वतःला कधी बौद्ध म्हणून घेत नाही. पावसाळ्यात धरणी माता हिरवीगार होते. आजपर्यंत त्या धरणी मातेनं कधी स्वतःला मुस्लिम म्हणून घेतलं नाही. विधात्यानं, देवानं जर हिंदू मुस्लिम याच्यामध्ये भेदभाव केला नाही तर तुम्ही आम्ही शंभर दीडशे कोटी लोक, किड्या मुंग्यासारखी लोक कशाला एकमेकांना जातीमध्ये आणि धर्मामध्ये वाटतोय देव जाणे. सांभाळा, जाती जातीत आणि धर्माधर्मामध्ये महाराष्ट्र वाटतोय आपण, विखुरला गेला महाराष्ट्र. तात्पुरत्या गोष्टीसाठी संघटना झाल्या, भांडणं झाली, वाद झाली. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम मुस्लिम समाजाचे होते, आपल्यापेक्षा कितीतरी लाख पटीने योगदान त्यांचं भारतासाठी. आपण वाटलाय महाराष्ट्र. एपीजे अब्दुल कलामांची बहीण माहेराला आली, गळ्यातला दागिना काढला आणि भावाला दिला शेख. अब्दुल कलाम म्हणाले, बघ ज्या दिवशी सर्व्हिसला लागेल त्या दिवशी तुझा दागिना तुला वापस करेन. दाद्या, माझ्या गळ्यातला दागिना तुम्हाला परत वापस द्यावा याकरता तुला दिला नव्हता. माझा भाऊ पुढे जाऊन भारत मातेच्या गळ्यातला गोड दागिना व्हावा याकरता या बहिणीनं तुला दागिना दिला. कुठं वाटलं महाराष्ट्र? साधूची परंपरा, संतांची परंपरा. सावकार आला बरं माघारी. तोपर्यंत काय झालं होतं माहित आहे? तुकोबरायांच्या त्या तालीवर पाखरं सप्ताच बसवलं होतं पाखरांनी तिकडे रानात. भजन बी आहे, खायला बी आहे, आनंद आहे, एन्जॉय, झापूक झुपूक कार्यक्रम चालला होता त्यांचा, गुलीगत. ऐकताय ना? सावकार माघारी आला. तुकाराम महाराज, हे काय केलं तुम्ही? तुम्हाला राखण करायला लावली, त्या कणसांना दाणेच राहिले नाहीत. महाराज म्हणले, अहो उलट पाखरांची आपदा होत होती म्हणून मी वाट्या बांधल्यात कणसाला, दिसत नाहीत का तुम्हाला? पाणी प्या. आपण आम्ही काय सांगितलं होतं तुम्हाला? म्हणे बघा आमची परंपरा, येत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती येर अनुष्ठिती सामान्य सकळ. तुम्ही काय बोलला होता मला? पाखरांवर लक्ष ठेवा, बरोबर ना? मग आमच्या वचनात बदल नाही झाला सावकार, मी तुकोबा आहे. तुम्ही काय म्हणला होता? मी काशीला चाललो, पाखरं सांभाळा म्हणला होता का नाही तुम्ही? मी उलट पाणी पाजलं त्यांना, सांभाळलं त्यांना, हाणूनच घेतलं. मग अरे बाबा, आपण सहज गावाला निघालो तरी शेजाऱ्यांना म्हणतो तेवढं आमच्या पोरांवर लक्ष ठेवा. म्हणजे काय कोंडून ठेवायचे का लेकरं? आम्ही सहज म्हणलो होतं पाखरांवर लक्ष ठेवा, तुम्ही तर टुकुमुकू बघतोय, चांगलाच केलं इकडं, एक दाना राहिला नाही कंसाला, भरून द्या. तुकाराम महाराज म्हणले, घे कुणाकडून घ्यायचे तिच्याकडून, नाहीच आमच्याकडे तर काय देऊ, आम्ही सदैव सुढके, जवळ येता चोर धाके, जाऊ बुडती भिके कुत्री घर राखत, हायच काय आमच्याकडे घ्यायला? म्हणे असं करा, नाही निवाडा करायला कुणाला तरी बोलवा. देवाला काळजी वाटली आणि देव केशव मुनी म्हणून मिटवायला आला.
सावकार काय अडचण आहे? ते खळं करायचं होतं, दोन पोती यांना द्यायची होती, उरलेलं आम्हाला घ्यायचं होतं. राखण करायला लावली, ह्यांना म्हणलं पाखरांवर लक्ष ठेवा, पाखरं सांभाळा. त्यांनी गाडग्यात पाणी आणून ठेवलं, पाखरांना एकही दाणा राहिला नाही. आता काय करू त्या कंसाचं? इतकंच ना, मध्यम मार्ग काढू. किती पोती भरली असती? वीस पोती. तुकाराम महाराज म्हणले वीस नसती भरली, नाही वीसच भरली असते. तर असतात अशी लबाड लोक. तुम्ही किती देणं होतं? दोन पोती. मग असं करा, आधी उरलंय ना त्याचं मळणी करून घेऊ, खळं करू, जेवढी पोती भरतील त्यातनं वजा करू. पंधरा भरले तर पाच मागा, दहा भरले तर दहा मागा, पाच भरले तर पंधरा मागा. पण डायरेक्ट तुम्ही वीस पोती तुकाराम महाराजांना मागणं हे मिटवायचं नाही, पेटवायचं दिसतंय. असं करा, खळं करून घ्या. खळं कोण करू लागणार? मी. आता ज्याच्या खळ्याला देवाचा हात लागलाय, किती धान्य झालं असं? वीस पोती झाले, तीस झाले, चाळीस झाले. आता घाबरला सावकार, देवा कोण आहे तुम्ही? अहो वीस सोडा, दहाही नीट झाले नसते. मी मुद्दाम म्हणलं वीस झाले असते, इथं तर भरूनच राहिलं. देव म्हणे हे बघ, भरपूर परीक्षा घेतली, इथून भरपूर त्रास दिला, असं कर. काय ठरलं किती होतं तुझं? दोन पोती त्यांना, उरलेलं आम्हाला. किती भरले असते? वीस. मग ह्यातली वीस काढून घे आणि उरलेलं सगळं बोराटे महाराजाच्या तिकडे नेऊन टाक. त्यांचा दरवर्षी सप्ताह असतो घरी. ऐकताय ना, दृष्टांत संपला. ही परंपरा आहे. प्राण जाये पर वचन न जाये. साधूची परंपरा, संतांची परंपरा, ऋषीची परंपरा, मुनींची परंपरा एकच आहे. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती, येरा अनुष्ठिते सामान्य सकळ. कोणती परंपरा आहे? जेथ ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंठा, स्वाधीन करी सुबटा ओळगोनी. सेवा परमार्थाचा प्रवेशद्वार.